या शाळेत पोरगं आलं की पंधरा दिवसातच पेपर वाचायला लागतं. पाच मिनिटात शाळेची स्वच्छता होते. नेहमीच्या विषयांसोबतच रोबोटिक्स, फॉरेन लँग्वेजेस शिकवल्या जातात. एवढंच नाही तर थोड्याफार प्रमाणात व्यावसायिक शिक्षण सुद्धा दिलं जातं. तसंच या शाळेत मंत्रिमंडळ देखील आहे. पोरांना शिकण्यासाठी टॅब आहेत. जेवल्यानंतर थोडी विश्रांती घ्यायला झोपण्याचा वेळ देखील आहे. आणि आता इथे इस्रोची प्रयोगशाळा सुद्धा सुरू होतीये. अशी ही अनोखी शाळा दुसरीकडे कुठं नाही तर महाराष्ट्राच्या मातीत आहे. त्याहूनही अभिमानाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील या जिल्हा परिषदेच्या शाळेचा जगातील टॉप टेन शाळांमध्ये समावेश झालाय, जी किमया करून दाखवली आहे दत्तात्रय वारे गुरुजींनी. जालिंदरनगरच्या जिल्हा परिषद शाळेने जगातील टॉप टेन शाळांमध्ये आपलं स्थान मिळवलंय. तर आपल्या एका मतामुळे ही शाळा पहिल्या क्रमांकावर सुद्धा झेपावू शकते. पण वारे गुरुजींच्या कष्टातून उभ्या झालेल्या या जिल्हा परिषदेच्या शाळेची स्टोरी काय आहे? मोडकळीस आलेल्या शाळा, लोकांचा सहभाग, निलंबन, बदली, पुन्हा नव्याने सुरुवात आणि पुन्हा तीच किमया यांनी भरलेला वारे गुरुजींचा प्रवास कसा होता? मोडकळीस आलेली आणि विद्यार्थ्याविना ओसाड पडलेली शाळा जगातील टॉप टेन शाळांमध्ये कशी आली हे सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस, तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. जिल्हा परिषदेच्या शाळांची गुणवत्ता कमी होतीये अशी ओरड सुरू असताना एका जिल्हा परिषदेच्या शाळेचा समावेश जगातील टॉप टेन शाळांमध्ये होणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे, ज्याचं क्रेडिट जातं वारे गुरुजींना. उन्हाळ्याची इतकी मोठी सुट्टी मनसोक्त घालवल्यानंतर अनेक पोरांना शाळेत जायचं जीवावर आलं होतं, पण तिथंच मात्र काही पोरं अगदी उत्साहात शाळेत जात होती. कुठल्या साध्या सुध्या किंवा रेग्युलर शाळेत नाही तर वारे गुरुजींच्या शाळेत आहेत. वारे गुरुजींनी पोरांना शाळेची गोडी तर लावलीच, पण शिक्षण क्षेत्रात एक नवक्रांती सुद्धा घडवली. आता गावच्या उन्हाळ पोरांना शाळेची आणि शिक्षणाची गोडी लावणं काय खायचं काम नाही, पण वारे गुरुजींनी एकदा नव्हे तर दोनदा हे शिवधनुष्य लिहिलं या पेललंय. पण हा प्रवास अजिबातच सोपा नव्हता. एक एक टप्पे गाठत अनेक अडचणींचा सामना करत आज या शाळेने एवढा मोठा माइलस्टोन गाठलाय. जालिंदरनगरच्या जिल्हा परिषद शाळेचा समावेश जगातील टॉप टेन शाळांमध्ये झाला असला तरी गोष्ट सुरू होते वाबळेवाडीच्या शाळेपासून. दोन्ही शाळा वेगळ्या आहेत. जगातील टॉप टेन शाळांमध्ये समावेश जालिंदरनगरच्या शाळेचा झाला, पण या प्रवासाची खरी सुरुवात झालेली वाबळेवाडीपासून. कारण एक अवलिया गुरुजी, ज्याचं नाव आहे वारे गुरुजी. त्यामुळे जगातील टॉप टेन शाळांमध्ये समाविष्ट होणाऱ्या जालिंदरनगरच्या शाळेचा प्रवास वाबळेवाडीपासून कसा सुरू झाला, यातला वारे गुरुजींचा रोल काय आहे ते समजावून घेऊया. गोष्ट सुरू होते वाबळेवाडीपासून. पन्नास एक कुटुंब, शे पाचशे लोकसंख्या असलेल्या एका साध्या गावात शाळेच्या नावावर फक्त दोन चार मोडकळीस आलेल्या खोल्या होत्या आणि शाळेची पटसंख्या फक्त आठ. त्याला शाळा म्हणावं का आणखी काही, हा सुद्धा एक प्रश्न होता. अशातच एंट्री होते दत्तात्रय वारे अर्थात वारे गुरुजी यांची. वारे गुरुजी या गावात येतात, तिथली परिस्थिती पाहतात आणि सुरुवात होते एका नव्या युगाला.
दत्तात्रय वारे गुरुजी दोन हजार बारा मध्ये वाबळेवाडीतील शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले. शाळेची ती दयनीय अवस्था पाहून वारे गुरुजींनी शाळेसाठी आणि तिथल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं ठरवलं. नुसत्या तोंडाच्या वाफा न जाऊन देता वारे गुरुजींनी त्यांनी जी गोष्ट ठरवली होती ती पूर्ण करण्यासाठी काम करायला सुरुवात देखील केली. हेतू स्पष्ट होता, शाळेचा आणि विद्यार्थ्यांचा विकास, ज्याला जोड मिळाली गावकऱ्यांच्या विश्वासाची. वाबळेवाडीला एक चांगली शाळा आणि चांगल्या शिक्षकांची गरज होती. दत्तात्रय वारे गुरुजी यांची बदली या शाळेत झाल्याने वाबळेवाडीला एक चांगले शिक्षक तर मिळालेच, पण आता गरज होती एका चांगल्या शाळेची. मग काय, वारे गुरुजींनी पुढाकार घेतला, ग्रामस्थांनी मदतीचा हात दिला. हळूहळू शाळेला विविध माध्यमातून आर्थिक मदत मिळत गेली आणि वाबळेवाडी नावाच्या छोट्याशा गावात इंटरनॅशनल दर्जाची शाळा उभी राहिली. तर या सगळ्यात गावकऱ्यांची भूमिका सुद्धा अतिशय महत्त्वाची होती. काही काळासाठी गावात साजरे होणारे सगळे सण, उत्सव, यात्रा, जत्रा बाजूला सारत ग्रामस्थांनी पुढाकार घेत पाच ते सात कोटी किमतीची जागा शाळेला दान केली आणि या जागेत शाळा उभी राहिली. वारे गुरुजी यांनी शाळेच्या विकासासाठी पुढाकार घेतला. एकी हेच बळ या उक्तीचे महत्त्व लक्षात घेऊन लोकसहभागातून शाळेचा विकास करण्यास सुरुवात झाली. कारण विकास जर लोकसहभागातून झाला तरच तो शाश्वत असतो, असा गुरुजींचा विचार. एका दिवसात बदल घडणार नाही हे वारे गुरुजींना माहीत होतं, पण एक दिवस नक्की बदल घडेल याचा विश्वासही त्यांना होता. याच विश्वासाच्या जोरावर पुढे दोन हजार सोळा साली त्यांची शाळेप्रती असलेली निष्ठा, त्यांचं काम आणि त्यांची मेहनत बघून आर्ट ऑफ लिव्हिंग आणि बँक ऑफ न्यूयॉर्कने शाळेसाठी निधी दिला आणि आत्ता आपल्याला दिसणारी वाबळेवाडीतील आदर्श शाळा उभी राहिली. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळा या नावाने आंतरराष्ट्रीय पातळीवर ही शाळा नावारूपाला आली. या शाळेतील खोल्या पूर्णतः काचेच्या असून त्यांची निर्मिती पर्यावरणपूरक करण्यात आली आहे. साधारण बावीस फूट रुंद, बावीस फूट लांब आणि चोवीस फूट उंच असणाऱ्या या खोल्यांमध्ये लाईटची गरज भासत नाही. दिवसा सूर्यप्रकाशानेच या खोल्या प्रकाशमान होतात. तसेच या खोल्यांमध्ये नेहमी बावीस डिग्रीच्या आसपास टेम्परेचर मेंटेन राहतं, त्यामुळं इथे उकाडा देखील जाणवत नाही. तसेच या शाळेच्या मधोमध हिरवगार मैदान असल्याने वर्गात असताना सुद्धा मुलांना ती मैदानात बसल्यासारखं वाटतं. नेहमीच्या शाळांप्रमाणे फळा, बेंच यांनी खचाखच भरलेली शाळा बनवण्यापेक्षा वारे गुरुजींनी विद्यार्थ्यांना मुक्त शिक्षण देण्यावर भर दिला. मुलांना शाळेत जावंसं वाटेल, त्यांना शाळेचा लळा लागेल अशी शाळा वारे गुरुजींनी उभी केली. परिणामी खाजगी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थीही वाबळेवाडीतील या शाळेकडे वळाले. इतकंच नाही तर ज्या शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस कमी कमी होत चालली होती त्या शाळेत ॲडमिशन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात वेटिंग लिस्टही लागू लागली. या शाळेकडे पाहिल्यावर प्रथमदर्शनी कोणालाही ही शाळा कमी आणि एखादं फाईव्ह स्टार रिसॉर्ट असल्यासारखं वाटतं. उत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चर, स्वच्छ परिसर, काचेच्या खोल्या, मधोमध असलेलं हिरवगार मैदान हे सगळं पाहता ही शाळा खरंच जिल्हा परिषदेची शाळा आहे का असा प्रश्न देखील पडतो. पण ही शाळा फक्त तिच्या लॅविश लुकमुळे प्रसिद्ध नाही झाली, ही शाळा खरी प्रसिद्ध झाली इथल्या शिक्षण पद्धतीमुळे.
या शाळेत शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबरच मुलांचा सर्वांगीण विकास करण्यावर देखील सर्वाधिक भर दिला जातो. या सगळ्यासोबतच शिरूर तालुक्यातील वाबळेवाडीची ही भारतातील पहिली तर जगातील तिसऱ्या क्रमांकाची झिरो एनर्जी शाळा म्हणून गणली जाते. राज्यातील पहिली टॅबलेट शाळा होण्याचा मानही या शाळेकडे जातो. एका मोडकळीस आलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेला असे काही सुगीचे दिवस येतील असं कोणालाही वाटलं नव्हतं, पण हे सगळं शक्य झालं ते वारे गुरुजींमुळं. हळूहळू वाबळेवाडीची शाळा लोकांना माहिती झाली. ही अनोखी शाळा आणि या शाळेतील अनोखी शिकवण्याची पद्धत याचं अनेकांना कौतुक वाटलं. ही शाळा प्रत्यक्षात उभी राहावी यासाठी वारे गुरुजींनी घेतलेली मेहनत, त्यांचं कष्ट सगळं लोकांपर्यंत पोहोचलं. परिणामी ही वाबळेवाडीची शाळा आणि वारे गुरुजी दोन्ही फेमस झाले. पण वाबळेवाडीच्या शाळेमुळे प्रसिद्धी झोतात आलेल्या वारे गुरुजींना या शाळेमुळे मधला काही काळ अनियमितता, कामात हलगर्जीपणा अशा आरोपांना सुद्धा सामोरं जावं लागलं होतं. त्याचं झालं असं की शाळेच्या विकासासाठी गावकऱ्यांचा समावेश असलेली शाळा विकास समिती वाबळेवाडीत काम करत होती. ही समिती शाळेसाठी ऐच्छिक देणग्या स्वीकारत होती. देणग्या स्वीकारताना त्याचा व्यवस्थित हिशोब ठेवला नसल्याचं जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं होतं. परिणामी पुणे जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत दत्तात्रय वारे अर्थात वारे गुरुजी यांच्या निलंबनाचा ठराव मंजूर करण्यात आला. वारे गुरुजींवर आरोप करण्यात आले. इतकंच काय तर त्यांचं निलंबन देखील करण्यात आलं. पण कोणाचाही वारे गुरुजींवरचा विश्वास कमी झाला नाही. स्थानिक राजकारणामुळे दत्तात्रय वारे गुरुजी यांच्यावर अनेक आरोप करण्यात आले होते. गावकऱ्यांनी लाखो रुपये जमा केले, काही कंपन्यांकडून निधी मिळवला, त्याचा हिशोब गावकऱ्यांनी ठेवला. यात मुख्याध्यापकांचा काही संबंध नाही, परंतु ओढून ताणून वारे गुरुजींना या आर्थिक व्यवहारात जबाबदार धरून निलंबित केल्याचं सांगत अनेकांनी वारे गुरुजींची बाजू घेतली होती. हलगर्जीपणा करणे, निष्काळजीपणा करणे आणि कर्तव्यात कसूर करणे असे आरोप वारे गुरुजींवर करण्यात आले होते. पण अखेर अपेक्षेप्रमाणे चौकशी समितीने वारे गुरुजींवरील आरोपात कोणतंही तथ्य नसल्याचं निष्कर्ष काढत त्यांचा अहवाल सादर केला आणि पुणे जिल्हा परिषदेकडून वारे गुरुजींचं निलंबन मागं घेण्यात आलं आणि वारे गुरुजींची खेड तालुक्यातील जालिंदरनगर या आदिवासी बहुल भागातील शाळेवर बदली करण्यात आली. ओसाड माळरान, डोंगराळ भाग, तिथेच शाळेच्या नावाखाली फक्त दोन चार भिंती आणि मुठभर पोरं. जालिंदरनगर सारख्या आदिवासी बहुल भागात वारे गुरुजींची बदली करणं एक प्रकारे त्यांनी न केलेल्या गोष्टीची त्यांना शिक्षा दिल्यासारखं वाटत होतं. पण वारे गुरुजींनी याला सुद्धा पॉझिटिव्हली घेतलं. वाबळेवाडीच्या शाळेसाठी जीवतोड मेहनत करून देखील वारे गुरुजींवर आरोप झाले. इतकंच काय तर त्यांना निलंबनाला देखील सामोरं जावं लागलं होतं. पण एवढं होऊन सुद्धा वारे गुरुजींमधील शिक्षणासाठीचं प्रेम व विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याची जिद्द कमी झाली नाही. वाबळेवाडीच्या शाळेतील वारे गुरुजी नावाचा अध्याय तर संपला, पण जालिंदरनगरमध्ये त्यांचा नवीन अध्याय सुरू झाला.
जालिंदरनगरमध्ये जेव्हा वारे गुरुजी गेले होते तेव्हा तिथल्या शाळेची परिस्थिती सुद्धा काय खास नव्हती. पण वारे गुरुजींच्या जिद्दीतून आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून वाबळेवाडीसारखीच किंबहुना त्याहूनही जास्त अभिनव शाळा जालिंदरनगरमध्ये सुद्धा उभी राहिली, जिथे वारे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी घडले आणि अजूनही घडत आहेत. ज्यातून वाबळेवाडीची शाळा फक्त बायलक झाली होती असं म्हणणाऱ्यांच्या तोंडाला कुलूप लागलं. जालिंदरनगरच्या शाळेबद्दल सांगायचं झालं तर या शाळेची बांधणी सुद्धा विद्यार्थ्यांची आवड लक्षात घेऊन करण्यात आली. आपली शाळा आपली जबाबदारी अशा गोष्टी फक्त घोषणांपुरत्या मर्यादित न ठेवता मुलांना प्रत्यक्षात याची जबाबदारी दिली जाते. सकाळी नऊच्या सुमारास शाळा भरली की शाळेतील सगळी मुलं मुली मिळून शाळेची स्वच्छता करतात. हातात झाडू घेऊन अंगण झाडणं, काचेची दारं पुसून घेणं, हायड्रोपोनिक पद्धतीने लावलेल्या झाडांची काळजी घेणं आणि शिक्षकांच्या देखरेखीखाली शाळेतील संडास बाथरूम साफ करणं अशी सगळी कामं मुलं एकत्र येऊन करतात. तर शाळेची जबाबदारी मुलांना अजून योग्यरित्या सांभाळता यावी यासाठी मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन करण्यात आलंय. आरोग्यमंत्री, सफाई मंत्री, शिक्षण मंत्री, अन्न पुरवठा मंत्री अशा वेगवेगळ्या भूमिका मुलं स्वतः अतिशय उत्तमरित्या निभावतात. शाळेबद्दलचे निर्णय घेण्याचं, काही ठराव पास करण्याचं काम या मंत्रिमंडळांचं असतं. त्यांच्या सूचना शिक्षकांनाही लागू असतात, ज्यातून मुलांमधील नेतृत्व कौशल्य वाढतात. गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल या त्याच त्या विषयांपुरतं शिक्षण मर्यादित न ठेवता music production, foreign language, robotics अशा एक ना अनेक क्षेत्रांशी विद्यार्थ्यांची ओळख करून दिली जाते. हे सगळं करत असताना मुलांना वेगवेगळे खेळ सुद्धा शिकवले जातात. बाकावर बसून फळ्याकडे बघत शिकण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभवातून विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. या शाळेत शिकण्याच्या चार पायऱ्या आहेत. पहिली पायरी म्हणजे सेल्फ स्टडी, दुसरी पायरी म्हणजे विषय मित्रांची मदत, तिसरी पायरी म्हणजे तंत्रज्ञानाची मदत आणि चौथी व अखेरची पायरी म्हणजे शिक्षकांची मदत. त्यामुळे या शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत आहेत असं चित्र फार कमी वेळा पाहायला मिळतं. तसंच इतर शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा जरा कुठं डोळा लागला तर त्यांना ओरडा बसतो. तिथंच या शाळेत मात्र विद्यार्थ्यांना झोपण्यासाठी स्वतंत्र वेळ दिला जातो. या शाळेत जेवल्यानंतर योग निद्रेचा अर्थात झोप घेण्याचा तासच असतो आणि या छोट्याशा विश्रांतीनंतर मुलं वाचन करतात. या शाळेत एकदा का एखादा विद्यार्थी आला की पंधरा दिवसात तो वर्तमानपत्र वाचू लागतं असं सांगितलं जातं. वाचनाचं महत्त्व जाणत या शाळेत मुलांना वाचण्यासाठी वेगवेगळी पुस्तकं उपलब्ध करून दिली जातात. शिवाय ही पुस्तकं कधी ते आडवं पडून वाचू शकतात, कधी झाडांच्या खाली बसून किंवा मग पायऱ्यांवर बसून. मुलांच्या सोयीनुसार इथं सगळ्या गोष्टी केल्या जातात. जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळा मुलांचं ऐकते असंच म्हणा ना. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस वाढताना दिसतेय. दोन हजार बावीस मध्ये शाळेची पटसंख्या तीन होती, मात्र दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात शाळेत जवळपास दीडशे विद्यार्थी आहेत, तर अनेक मुलं ऍडमिशनसाठी वेटिंगवर आहेत.
नुकतीच काही दिवसांपूर्वी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी वारे गुरुजींच्या शाळेला भेट दिली होती. यावेळी उन्हाळ्याच्या सुट्टीत देखील शाळेत आनंदाने बागडणारे विद्यार्थी, विद्यार्थ्यांना शिकवण्याची पद्धत हे सगळं पाहून ते भारावून गेले. यावेळी त्यांनी वारे गुरुजींचं कौतुकही केलं होतं. चांगली फुलं जर आपल्याला हवी असतील तर पाकळ्या ओढून फुलं चांगली फुलत नाहीत, त्यासाठी मुळापाशी काम करावं लागतं. शाळेत काम करणं हे मुळापाशी काम करण्यासारखं आहे, अशा अतिशय सोप्या शब्दात वारे गुरुजी शालेय शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगतात. सोबतच शिक्षक म्हणून जी माझी कर्तव्य आहे ती मी आयुष्यभर करत राहणार. जालिंदरनगरची शाळा देखील वाबळेवाडीच्या शाळेसारखी लोक सहभागातूनच उभी राहिली आहे आणि याची जर प्रशासनाला काही अडचण असेल तर पुन्हा माझं निलंबन करा, मी तिसरी शाळा डेव्हलप करतो, असं वारे गुरुजी म्हणतात, ज्यातून त्यांचं शिक्षण क्षेत्रावर असलेलं प्रेम व त्यांची समर्पकता दिसून येते. मध्यंतरी वारे गुरुजींवर झालेले आरोप, त्यांच्यावर निलंबनाची करण्यात आलेली कारवाई यानंतर अनेकांना आता वारे गुरुजींच्या प्रवासाला पूर्णविराम मिळणार असं वाटलं होतं. पण वारे गुरुजी हरले नाहीत. आरोप व कारवाईच्या भीतीने मागं सरले नाहीत. वाबळेवाडीतून बाहेर पडल्यानंतर वारे गुरुजींनी जालिंदरनगरला आपलंसं केलं. त्या शाळेसाठी पुन्हा शून्यातून काम करायला सुरुवात केली आणि जालिंदरनगरच्या शाळेचं देखील रुपडं पालटलं. ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आपल्या मुलाला पाठवायला आधी पालक नाही म्हणायचे, खाजगी शाळांचे गोडवे गायचे, त्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आपल्या मुलाचं ॲडमिशन व्हावं म्हणून पाच हजारचं वेटिंग आहे. शिवाय शाळेतील पोरांना चांगलं शिक्षण मिळालं, त्यांना शिक्षणाची गोडी लागली, जे शक्य झालं फक्त आणि फक्त वारे गुरुजींच्या निर्धारातून. त्यामुळे अनेक गावकऱ्यांमध्ये, शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये वारे गुरुजींविषयी कृतज्ञतेची भावना आहे, ज्यातून अनेकदा वारे गुरुजींचा सन्मान करण्यात येतो, जोश जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात येतं, पण कधीही त्यांच्या वागण्यात अहंकार दिसला नाही. वारे गुरुजींनी घेतलेली कष्ट, ग्रामस्थांचा सहभाग, पालकांची मदत या सगळ्यामुळे आज जगभरातल्या दहा सर्वोत्तम शाळांमध्ये आपल्या महाराष्ट्रातली ही शाळा गणली जाते. तसं वारे गुरुजी आणि त्यांच्या शाळेबद्दल बोलू तितकं कमी आहे, त्यामुळे आज इथेच थांबूयात. पण तुम्हाला वारे गुरुजींबद्दल अजून जाणून घ्यायला आवडेल का? आणि तुमच्या भागात सुद्धा प्रसिद्धी झोतापासून लांब राहिलेली अशी कोणती अभिनव शाळा आहे का, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या शाळेला जगात भारी बनवण्याकरता व्हिडिओला नक्की शेअर करा.